नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण चंद्र या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. चंद्र हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. शशी, शशांक, निशापती इत्यादी चंद्राची इतर नावे आहेत. चंद्र रात्री आकाशात चमकतो. चंद्राचा प्रकाश शीतल असतो. चंद्राच्या कला टप्प्यांनुसार वाढतात आणि कमी होतात. चंद्रावर हवा नसते. चंद्रावर वाळूचा प्रदेश आहे. चंद्रावर पोहोचणारे पहिले 3 मानव अमेरिकन होते. चंद्र हा कवींचा आणि लेखकांचा आवडता विषय आहे. चंद्र हा भारतीयांचा प्राचीन देव आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.